आता इंतजार की घडी आ गई है आणि आता लगेच आला.
खुश होती.
लवकर ये म्हणलं.
पूर्ण प्रयत्न कराल 2 मिनिटात यायचा.
Hi, hey guys, good morning and welcome to our new blog. So आता वाजलेले 1:30 आणि आता आहे ना म्हणजे आमचा आत्ता सर्व आवरलेलं आहे, कारण की आज सकाळपासून आहे ना लाईट 2 वेळेस गेली परत आली आणि आम्हाला कपडे वगैरे पण आज धुवायचे होते, म्हणजे ब्लँकेट वगैरे असतं ना ते सर्व धुवून काढायचे होते, तर ते पण धुवून झालेले, म्हणजे घर सर्व आवरलेलं आहे. आणि त्यानंतर मला आत्ता फुरसत भेटलेली ब्लॉग चालू करायला. सो आपला ब्लॉग आपण आत्ता चालू करतोय. आता आहे ना मला ऋषीसाठी भाजी बनवायची. सकाळी ना आईंनी गंगाफळाची भाजी बनवलेली होती, ती भाजी ऋषीला पण नाही आवडत, मला पण नाही आवडत, ओमने पण नाही खाल्ली. म्हणजे गंगाफळ आहे ना एवढं आम्हाला नाही आवडत, फक्त ते आम्हाला ना सांबारमध्ये जास्त आवडतं. तर आता ते गंगाफळ तसंच पडलेलं आहे, पण तरी सुद्धा आहे ना मी काय केलं, मी रात्रीची कंटुल्याची भाजी खाल्ली, आता ऋषीसाठी दुसरी भाजी बनवायची. म्हणजे आमच्या घरात 3-3 4-4 भाज्या बनवाव्या लागतात, थोड्या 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 सर्वांच्या आवडीनुसार. तर आता आहे ना मी त्याला बटाट्याची भाजी करते. मागे एकदा आहे ना बटाट्याची अशी गोल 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 काप केल्या होत्या आणि त्याची भाजी केली होती, मस्त फ्राय करून दिले होते त्याला, तर त्याला ते खूप आवडले होते. तर तो आता बोललाय मला तेच खायचे आणि ना त्याची आज तब्येत पण ठीक नाही आहे, तर त्याच्यामुळे ना त्याचे नखरे झेलावेच लागणार आहे. आता ना ऋषीसाठी जी भाजी बनवत होती ना ती भाजी सुद्धा तयार आहे आणि ऋषी सुद्धा उठून वरती आलेला आहे, कारण की त्याला ना एक व्हिडिओ शूट करायचा आहे. तर तो फ्रेश होतोय तोपर्यंत आपली भाजी पण होते, मग त्याला आहे ना एकदा जेवायला देते आणि त्याच्यानंतरच काय काम करायचंय ते काम कर म्हणते. आपल्याकडे ताट आहे, मोठं पण ताट घेतलं असतं चाललं असतं. तू भाजी चांगली झाली का पण?
एक नंबर.
बरं झालं आवडलं. किती साधा आहेस ना तू, काही पण साधं बिधं काही पण खाऊन घेतो, बिलकुल त्रास नाही देत. खरंच खरंच तारीफ करते, अरे रिअल वारी तारीफ करते, म्हणजे असे नाटक नाही करत कधी. हा करतो पण कसं तुला खायचं काय असतं एकदम सिम्पल सिम्पल काहीतरी, एकदम हार्ड काही खायचं नसतं तुला.
हा, नाही तर भेंडी
एक तर बटाटा नाहीतर भेंडी, आणि ते पण फक्त काळी झालेली मस्त करपलेली बस, आणि त्याच्यात काही मसाला बिसाला ते पण नको म्हणतो.
बस फ्राय करून दिलं ना बस तेवढंच लागतं आपल्याला.
एकदम एकदम गोंडस आहेस तू, एकदम बिलकुल त्रास नाही देत, लय हुशार आहेस तू या बाबतीत. खरंच रिअल तारीफ करते, मनापासून तारीफ करते.
तू बी जळते माझ्यावर.
स्कूबी बघ ना कशी बघते. स्कूबी तुझी नाही होणार आहे तारीफ, काय काय नाही होणार तुझी तारीफ. तुला जे टाकलं तू ते खात नाही, तुला ते तुझं तुझंच फूड लागतं फक्त. तो बघ बिचारा काय पण खाऊन घेतो. ऋषी मला आहे ना विचारते खरंच का, खरंच तुला समजदार आहे.
माशी.
माझी पागल. आवडली ना भाजी पण नक्की का व्हिडिओसाठी म्हणतोय?
हा, खरंच आवडली, मी खाल्लीच नसती नाही तर.
बरं झालं आवडली. म्हणजे मी त्याच्यात काही एफर्ट्स पण नाही टाकलेले, नुसतं तिच्यात हळद, मीठ आणि मिरची पावडर टाकलेली बस, बाकी काहीच नाही टाकलेले, तरी पण आवडलं. आणि आमचा स्कुबा बघा ना कसा येऊन बसलाय ऋषीच्या पायाजवळ. काय काय आ आ आ काय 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 स्कुबू स्कुबडुबू कसा बघतोय रागात. ए, तिला पण असं राग, हॅप्पी वगैरे, म्हणजे तिचे पण असे फेस एक्सप्रेशन दिसतात.
इमोशन्स असतात, इमोशन्स असतात प्रत्येक प्राण्याला.
हा, लगेच दिसतात. म्हणजे ते जे दुखत असतं ना तेव्हा आपल्याला लगेच कळतं की अरे ही नाराज आहे. हा, आणि कधी कधी ना खूप खुश पण दिसते ती, म्हणजे तिच्या फेसवरून लगेच फेस एक्सप्रेशन ओळखता येतात.
आता लाडात आलेली आहे.
हा, आता तिला लाडात आलेली, ती लाडात आलेली, मस्ती पण नाही करायची तिला, फक्त लाड करायचंय तिला. तर आता ऋषी चाललाय बाहेर, कारण की त्याला एक व्हिडिओ शूट करायचंय. बाबा, आणि कपडे बघ ना आपले कसे दिसताय.
दिसू दे, हर्षद आलाय.
<laughs> आलाय हर्षद, माझा कॅमेरामॅन. ए, व्हिडिओ काढायचे आपल्याला, आवर जेवण कर, मग व्हिडिओ काढायचा आहे बरं का.
यस चलेगा.
सो गाईज, तर आता मी ना साडी वेअर केलेली, ते पण उलट्या पदरची. मी पहिल्यांदा वेअर केलेली, म्हणजे माझ्या हातून मी पहिल्यांदा वेअर केलेली, कारण की इतके दिवस आहे ना मला मम्मी वगैरे वेअर करून द्यायची, तेव्हा ना इतकं इझी वाटायचं ना साडी घालायला, नुसतं आपण उभं राहायचं, मम्मी घालून द्यायची साडी. पण आज मला कळालं, बाप रे बाप, मागची पिन लावलेली ना मी, इतके हात गळून गेलेले, किती वेळची मी ट्राय करते, मागची पल्लूची पिन आहे ना तीच लागत नव्हती माझ्याकडून. आपल्या साध्या साडीला या साईडने पिन लावायची असते ना, हिला या साईडने लावायची होती, तर ती पण लावता येत नव्हती. इतके डेंजर हात दुखून आले ना आता. आणि मला आहे ना आज एक व्हिडिओ शूट करायचा आहे, त्यामुळे मला हा अवतार घ्यावा लागतोय. आणि आता थोडाफार मेकअप करेल, त्यानंतर माझा एक व्हिडिओ काढून घेईल आणि त्यानंतर ना आता एवढी छान साडी घातलेलीच आहे तर रील शूट सुद्धा करून घेईल. तो गाईज, तर आता आहे ना माझा तो एक जो व्हिडिओ शूट करायचा होता ना तो झालेला आहे. त्याच्यानंतर मी अजून थोडाफार मेकअप केला आणि हा लुक क्रिएट केलेला आहे, कारण की आता नवरात्री पण चालू आहे आणि म्हटलं एकदम छान वाईब्स येत होत्या, म्हटलं आपण आता छान छान रील्स बनवू. सो त्यामुळे ना छान मेकअप केलेला आहे आणि रील्स बनवत होते मी, पण ऋषीच नाही आहे. मला ऋषीसोबत पण रील्स करायचे होते, पण ऋषीच नाही आता, ऋषी बाहेर गेलेला आहे, कारण की त्याला पण एक व्हिडिओ शूट करायचा होता. आता तो कधी येतो काय माहिती. मला ना असं आउटडोअर व्हिडिओ शूट करायचे, पण मी एकटी जाऊ नाही शकत, कारण की स्कूटी पण नाही घरी आणि स्कूटीवर पण जायचं म्हटलं तर आम्हाला आहे ना खूप लांब जावं लागतं आउटडोअर व्हिडिओ शूट करायला. तर ऋषीच लागतो सोबत, पण ऋषी अजून घरी नाही आहे आणि काय माहिती घरी आल्यावर पण तो माझ्यासोबत येतो की नाही येतो. इतके सारे प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्स. आणि ना मेन म्हणजे आमच्या इथे ना रील्स फक्त हा जो डोअर आहे ना हा खालच्या घराचा आणि वरच्या घराचा तिथंच नीट येतात, बाकी ना घरात कुठेच लाईट प्रॉपर नाही ना, त्यामुळे रील्सच येत नाही. तर मी ना आता चेंज वगैरे केलेला आहे, पण अजूनपर्यंत ऋषी नाही आलेला आहे, कारण की मला त्याच्यासोबत पण व्हिडिओ शूट करायचे होते ना, पण तो आलाच नाही घरी, त्याच्यामुळे मी चेंज करून घेतलं, कारण की इतकी गरमी होत होती ना खूप जास्त. आणि आई बघा ना आज कोणता पिक्चर बघताय काय माहिती, कोणत्या बहिणीची भाऊ, भावाच्या बहिणी, भाई बहीण आहे का?
भाई बहीण.
मग तुम्ही पहिले काय म्हणलं मला, भावाची बहीण?
भाई बहीणच म्हणले मी.
हिंदी पिक्चर आहे का? हो का.
साऊथ ते.
आणि हर्षदचं बघा ना कसं खेळणं चालू आहे. ए हर्षद इकडे ये, इकडे.
दांडिया खेळता येतात तुला?
नाही.
नाही येत?
नाही येत.
मग तुला तर जायचंय ना तुला? मग मी तुला शिकवत होते, तू शिकला का नाही?
आज नाही जाणार ना आपण. कसे दांडिया थोडी गरबा येतो.
आपण दोघं टिपरे खेळायला जाऊ. आम्ही दोघं आहे ना मध्ये ते छोट्या लेकरांना नाही सोडत का, तसं आम्ही दोघांना टिपरे खेळत जाऊ. तिचे बाहेर खेळतील गरबा, आपण मध्ये टिपरे खेळू. ऋषी कधी येतो काय माहिती. आणि आज आहे ना आम्हाला बाहेर जायचं होतं आईंना आणि मला, सिटीमध्ये थोडं काम होतं. पण काय झालं, मला एक दोन व्हिडिओ काढायचे होते, मग त्यासाठी मेकअप करायचा होता. मग मी मेकअप केलेलाच होता, म्हणून म्हटलं चला रील्स पण शूट करूनच घेऊ. मग पूर्ण दिवस आहे ना तसंच गेलाय. आता आम्ही उद्या जाऊ. उद्या आहे ना आपण काय करू, सकाळी लवकर आवरून सकाळीच जाऊ. आज एखाद्या वेळेस ऋषी मुंबईला जाणार आहे, सो उद्या माझं लवकरच आवरल. थोडा वेळ आधी ना ऋषी घरी आला, त्यानंतर मला जे व्हिडिओ शूट करायचे होते ना ते मी व्हिडिओ शूट वगैरे केले. आणि आता आहे ना ऋषी आंघोळ करतोय, कारण की त्याचं आहे ना डन झालेलं आहे. त्याला जायचंय मुंबईला आणि रात्री निघायचंय. बाय बस जातोय का आपली गाडी घेऊन जातोय काही माहिती नाहीये, पण जायचं त्याचं फिक्स आहे. ऋषी आता मला करमीन नाही ना? आ तो म्हणतोय तो मैं क्या करू नाचू.
काय झालं काय नाही तुला?
तो जाणार आहे मुंबईला, तर त्याला म्हणलं मला करमीन नाही म्हणलं.
मग घेऊन जा येईल सोबत.
नको रे बाबा, लय हाल होतात. काय तो म्हणतोय, मेरी आझादी मत छीन म्हणतोय, येणार पण नाही मी. तर इतक्या वेळच आहे ना काहीच कळत नव्हतं काय करायचं स्वयंपाकाला. सो फायनली आता आमचं डिसाईड झालेलं आहे पालकाचं वरण करायचंय. सो मी यामध्ये तुरीची डाळ टाकलेली आहे, टमाटर टाकलेलं आहे, पालक टाकलेला आहे आणि लसूण टाकलेला आहे. म्हणजे ना ते जेव्हा शिजतं ना तेव्हा त्याची टेस्ट भारी लागते. आमच्या सर्वांना आहे ना मी तर पालकाचं वरण केलेलं आहे, पण ऋषीला आहे ना पालकाचं वरण खायचं नव्हतं, त्यामुळे मी त्याच्यासाठी भेंडी कापते आणि भेंडी करून देणार आहे. ऋषीसाठी ना मी भेंडीची भाजी करत होती आणि तेवढ्यातच आहे ना मला हा भेंडा सुद्धा दिसलाय. ऋषी तुला भेंडी खायची की भेंडा खायचा? भेंडा लय भारी लागतो बरं का. ही भेंडी जी ना ही गावरान भेंडी आहे, ही इतकी छान लागते ना, नुसती फ्राय करायची, मीठ टाकायचं आणि नुसती खायची, इतकी छान लागते खूप. मी उद्या सकाळी माझ्यासाठी करणार आहे. मी तुझी दुपारी किती वेळची वाट बघत होती, मला व्हिडिओ काढायचे होते
मग काढला ना आपण व्हिडिओ.
तो पण आणि रील्स पण काढायचे होते, पण मी माझे माझे एकटीच काढले.
अच्छा, रील्सचे का?
मग
आपल्या घराकडे फरशी बसवली वाटतं खाली.
आता उद्या मी तिकडे पण जाणार, उद्या आम्हाला खूप सारे काम आहे, ते सर्व करणार आहे.
All the best, all the best.
Thank you. आता आमचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि आम्हाला आहे ना सर्वांनाच खूप जास्त भूक लागली होती. सो आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे. आज आमच्या घरी बनलेलं आहे पालकाचं वरण, भेंडीची भाजी, पोळी आणि आईंचा उपवास राहतो ना, सो आई आहे ना त्यांच्यासाठी उपवासाचा करताय. ऋषी चल जेवायला.
एकच मिनिट.
ऋषी आता आम्ही ना दांडिया बघायला गेलो होतो आणि मयमय इतका मोठा मयमय झाला, तिथं स्कूटी लावली ना इतक्या जोरात पाऊस सुरू झाला.
मोय मोय झाला तुमचा आहे ना?
मग आम्हाला छत शोधावा लागला आणि मग एका ठिकाणी गेलो, तिथं थांबलो बराच वेळ, थोडासा बारीक झाला.
बिचारा ज्यांना दांडिया खेळायचा असेल त्यांचा तर मोय मोय झाला.
अरे पावसात पण नाचत होते.
ठीक आहे, पण मेकअप उतरला असेल ना?
हा कमी होऊन गेले लगेच, सगळे पळून गेले घरी.
तीच नेतो म्हटलं.
गाडी नेतोय का?
हा, पायी पायी पण फिरायचं म्हटलं तिथं तर लई जीवावर येईल. आणि मेन म्हणजे काही थोडंफार सामान जर हातात घेतलं तर ते परत पाठीवर टांगत बसावं लागतं, ते लई मेन आहे.
हा नको तेच.
तर आकाश भाईला फोन करतो, ते गाडी चालवतील, मी राहील झोपून.
त्यांची झोप झाली का पण?
झालेली वाटतं, अरविंदला बोलायला लावतो ना त्यांना.
तर आता आहे ना ऋषी जायच्या तयारीत आहे. बॅग पण पॅक झालेली. दुपारी मला कसं वाटत होतं कॅन्सल होईन होईन नाही होईन.
कॅन्सल होईल. मी मुद्दाम आता प्लॅनिंग नाही करत, कारण प्लॅनिंगची मला आजकाल भीती वाटते. मी म्हणतो अचानकच निघायचं हो आणि शांततेत येऊन जायचं. आपण प्लॅन करतो ना, आपल्या दिमागमध्ये डोक्यामध्ये तेच घुमत राहतं, म्हणून असं ठरवायचं आणि निघायचं.
तर आता आहे ना ऋषीची पूर्ण बॅग पॅक झालेली आहे. सेफ टाकलं ना तू हिच्यात
टाकलं सफरचंद मी बी आणलेलं आहे.
ब्लँकेट. बघ बरं झालं धुवून ठेवलं होतं मस्त, इतका घाणवास मारत होता ना ते हे ब्लँकेट.
काय? हा, मी म्हटलं की माझी बॅग वगैरे.
नाही ही उशी, एक उशी कुठे पाडून आणले काय तिकडे तुम्ही?
आणि आमचा कॅमेरामॅन नेमकं व्हिडिओ काढायच्या टायमाला संडासला जातो, काय प्रॉब्लेम आहे? गेलाच नाही आतापर्यंत, एवढं पोटात साठवलं काय?
लय घाण. तर आता इंतजार की घडी आ गई है. ऋषी चाललेला आहे आणि अरविंद दादा त्याच्या सोबत चाललेला आहे. दोघांची काळजी घ्या. आणि अरविंद दादा आहे ना आजारी होता, तर काळजी घे रे तू स्वतःची पण त्याची पण. त्याला पण सांगते तुझी काळजी घे, एकमेकाची काळजी घ्या. आणि आता ऋषी चालला. बघ
खुश होती हा?
<laughs> काय बरोबर.
नेमकं दुःख आहे का आनंद आहे यावेळेस? तू उलट दिसतंय तुझं.
बघ तू चाललाय तर मी अशी येडेवाणी करते. विचार कर, तू जास्त दिवस जर गेला दूर तर माझं काय होऊन जाईल, मी पागल होऊन जाईल, फरक पडेल माझ्या डोक्यात. हा
जाऊ दे आतला. हा हा बसणार मी, काही विषय नाही.
अरविंद, तू 2 दिवस झोप गेले ना भाऊ? हा, मग आता तू ड्रायव्हर शेजारी एकदा आहे ना मागे चार्जर देऊन टाक माझं.
तुला नाही तुला झोपायचंय का?
कोणाला? मी तर झोपणार आहे.
तू
त्याला विचार ना, तू थोडं
हे बॅग टाका ना माग.
झोपतो तू गाडी?
याला विचार ना, काय झोपतो?
मला झोपच लागत नाही यार.
माझी ड्युटी माग माग टाका ना बॅग आपली.
तुला दुखी आत्मा आहे, मला ना झोपच लागत नाही. मला ना असं कम्फर्टेबल घरी झोपायची सवय आहे ना, तर मला दुसरीकडे पण लवकर झोप नाही लागत आणि अशी गाडीत तर लागतच नाही.
म्हणजे मध्ये मध्ये उठतो मी. बरं, बॅग देते का माझ्या हातात? निघू दे मला.
जायचं
मैं तो बहुत खुश हूँ.
आ? खुश खुश है खुश है.
तूने म्हणले की इंतजार की घड़ी आ गई है मग कौन सी इंतजार की घड़ी?
हाँ मग कि तुम जा रहे हो, ते पिक्चर मध्ये तुसी जा रहे हो, तुसी मत जाओ ना,
नहीं, रुसी जा रहे हो.
ऋषी जा रहे हो ना. ऋषी ते चाललेले फायनली. कधी येशील रे? लवकर या.
अरविंद, गाडीची चावी तुझ्याकडेच आहे ना?
ओय लवकर ये म्हणलं.
पूर्ण प्रयत्न कराल 2 मिनिटात यायचा.
2 मिनिटात नाही ते जा ना तुम्ही, तुम्हाला काही जाऊ वाटत नाही आहे ना?
डोक्यात उतारे उतरून घ्या.
काय चालू आहे तुमचं नुसतं?
झालं.
आशिषला वाटतंय मला म्हणतात काय चालतं काय. हा त्याचं तेच चालू आहे किती वेळचे प्रयत्न. कधी म्हणतील तुम्ही मला?
नेऊ नेऊ त्याला पण नेऊ, पण मग त्याला पण माहिती आहे कशी गडबड आहे.
हे ना लेस टाइमपास करत होते म्हणून आकाश भाऊने ना डायरेक्ट गाडी चालू केलेली आहे. लवकर उतरा, ज्यांना नाही यायचंय त्यांनी लवकर इकडे तिकडे फुटा. Bye bye bye.
Bye.
असं bye.
You're praying that this night's gonna last. You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back.